Maharashtra media TV, Maharashtra media टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना प्रथमतः नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शिवमय शुभेच्छा. आज आपण आलेलो आहोत स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी संत नामदेव तुकाराम वारकरी परिषदेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष कुरुंदकर महाराज आपल्याला आज उपलब्ध झाले आहेत. नवीन वर्षाच्या निमित्त आपल्याला काय सांगाल महाराज?
सर्वप्रथम महाराष्ट्र मीडिया TV चॅनलला आमच्या वारकऱ्यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. तसेच या नववर्षाच्या निमित्तानं तमाम मानवतावादी शिवप्रेमी वारकरी भाविक भक्त मंडळीला संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद आणि वारकरी संस्थेच्या वतीनं अगदी मनपूर्वक शुभेच्छा. तसेच 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या सर्व वीरांना आम्ही मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. रामकृष्ण.
याच गडावरती आपणाला दुसरे व्यक्ती आपणाला श्री मगर सर हे सुद्धा आपणाला शुभेच्छा देणार आहेत नवीन वर्षाच्या. काय सांगाल सर नवीन वर्षाबद्दल?
सर, महाराष्ट्र मीडियाच्या वतीने महाराष्ट्र मीडियाच्या प्रेक्षकांना माझ्यातर्फे नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझं मिशन आहे ह्या नवीन वर्षाचं की केमिकल फ्री इंडिया बनवणे आणि मी 2 महिन्यापासून ह्या मिशन केमिकल फ्रीवर मी काम करत आहे. पुनश्च माझ्या महाराष्ट्र मीडियाच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. नमस्कार.
धन्यवाद. प्रेक्षकांना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.